नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण भटकंती करत करत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेल्या खारेपाटण ह्या गावी आज आपण आलो आहोत. खारेपाटण ह्या गावाच्या मागे एका छोटेखानी टेकडीवरती खारेपाटणचा किल्ला वसलेला आहे. मित्रांनो, या किल्ल्याची खासियत अशी की या किल्ल्याचं आयुर्मान साधारण एक हजार वर्ष होतं. इसवी सन आठशे शिलाहार राजवंश ते साधारण इसवी सन अठराशे इंग्रजी म्हणजे इंग्रजांच्या राजवंशाची सुरुवात, इंग्रज कालखंडाची सुरुवात, इतका प्रचंड मोठा कालखंड ह्या किल्ल्याने बघितला. ह्या प्रचंड मोठ्या कालखंडासाठी हा किल्ला राखता होता. तर मित्रांनो, अशा एका पुरातन आणि अतिशय अवशेष संपन्न आणि इतिहास संपन्न अशा किल्ल्याला भेट द्यायला आज आपण आलो आहोत. तर आज माझ्या मागे हा जो पायरी मार्ग तुम्हाला दिसतोय हा किल्ल्याचा प्रवेश मार्ग आहे. या पायरी मार्गाच्या डावीकडे उजवीकडे बुरुजाचे आणि प्रवेशद्वाराचे अवशेष तुम्हाला बघायला मिळतील. किल्ल्याच्या वरती देखील गेल्यावरती अनेक दुर्गावशेष तिथे देखील आहेत. तर मित्रांनो, आता किल्ल्यामध्ये आपण प्रवेश करूयात आणि किल्ल्याचा अवशेष आणि किल्ल्याचा इतिहास जो आहे तो आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, शिलाहार राजवंशाच्या काळामध्ये बलिपत्तन ह्या नावाने खारेपाटण या गावाचा आणि किल्ल्याचा उल्लेख आढळतो. ह्या खारेपाटण गावाच्या जवळच वाघोटन नावाची नदी आहे. या वाघोटन नदीच्या मार्फत जो जलप्रवास व्हायचा त्या जलप्रवासावरती देखरेख ठेवण्यासाठी ह्या खारेपाटण किल्ल्याची निर्मिती केली गेली होती. त्याच्यानंतर अनेक वर्षे राजसत्ता येत गेल्या जात गेल्या, हा किल्ला नापता राबता राहिला, हा किल्ला नांदता राहिला. मित्रांनो, इसवी सन सोळाशेच्या मध्ये शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये हा खारेपाटण किल्ला आला. शिवाजी महाराजांच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे शिवाजी महाराजांनी केलेला अफजल खानाचा वध. अफजल खानासारखा एक बलाढ्य ताकदवर व्यक्ती त्याला वन टू वन समोरासमोरच्या फाईटमध्ये शिवाजी महाराजांनी पराभूत केलं होतं, ठार केलं होतं. आणि शिवाय स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी प्रचंड मोठी सेना घेऊन अफजल खान आला होता. या अफजल खानाच्या प्रचंड मोठ्या सेनेला आपल्या केवळ छोट्याशा सेनेनी शिवाजी महाराजांनी पराभूत केलं होतं. ही अशी अशक्यप्राय वाटणारी घटना शिवाजी महाराजांनी तेव्हा करून दाखवली होती. त्यामुळं शिवाजी महाराजांचं संपूर्ण हिंदुस्थानामध्ये एक नाव, एक दरारा निर्माण झाला होता आणि या दराऱ्याचा वापर करण्याचं शिवाजी महाराजांनी ठरवलं होतं. अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजी महाराज काही ऐशोआराम करत बसले नाहीत. शिवाजी महाराजांनी हा जो एक आपला वचक, हा जो एक दरारा निर्माण झाला आहे याचा उपयोग करण्यासाठी आपल्या सेनेचे तीन विभाग केले. शिवाजी महाराज स्वतः अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजी महाराज स्वतः हातामध्ये काही सैन्य घेऊन वाईपासून निघाले. ते थेट कोल्हापूरपर्यंत, पन्हाळा कोल्हापूरपर्यंत मध्ये असणारे वेगवेगळे किल्ले, वेगवेगळे आदिलशाहीची ठाणी जिंकत जिंकत शिवाजी महाराजांनी कोल्हापूरपर्यंत धडक मारली. एका सेनेचं नेतृत्व करत होते हे नेताजी पालकर. नेताजी पालकरांनी सोलापूरपर्यंत मजल मारली आणि पुढे विजापूरच्या हद्दीमध्ये, विजापूर शहराच्या हद्दीपर्यंत नेताजी पालकर पसरले होते. आणि तिसरी जी पलटण होती, तिसरी जी सेना होती, त्याचं नेतृत्व करत होते दारोजी पाटील. मित्रांनो, आज आपल्या इतिहासामध्ये दारोजी पाटील हे नाव अतिशय अविख्यात आहे, फार कमी जणांना हे नाव माहिती आहे. त्यांनी कोकण किनारपट्टीमधला बराचसा प्रदेश हा शिवाजी महाराजांनी जिंकून दिला होता. जेव्हा शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्यामुळे आदिलशाहीच्या ताब्यात असणारा हा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये असणारे विविध आदिलशाहीचे सरदार, विविध किल्ल्यांचे किल्लेदार हे आधीच गर्भगळीत झाले होते की जे आदिलशहाला जे साक्षात अफजल खानाला पराभूत करू शकतात असे शिवाजी महाराजांचे सैनिक चालून येत आहेत, त्यामुळे ते आधीच गर्भगळीत झाले होते. त्यामुळे विविध आदिलशाहीच्या ताब्यात असणारे विविध किल्ले, विविध प्रदेश, महत्वाची ठाणी हे शिवाजी महाराजांनी त्यांचे सैन्य जिंकत गेले. योग्य त्या ठिकाणी लढा करत त्यांनी आपल्या स्वराज्याच्या सीमा होत्या त्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवल्या. मित्रांनो, दारोजी पाटील हे जेव्हा कोकण किनारपट्टीमधला प्रदेश जिंकण्यासाठी इकडे आले होते, कोकणाच्या भागात आले होते, तेव्हा पहिल्यांदा मराठ्यांचा आणि इंग्रजांचा संबंध आला. मराठ्यांनी इंग्रजांचा संघर्ष तेव्हा पहिल्यांदा आला आणि त्यावेळेला मराठ्यांवरती चाल करून आलेले जे इंग्रज अधिकारी होते त्या इंग्रज अधिकाऱ्यांना कैद करून दारोजी पाटील यांनी याच खारेपाटणच्या किल्ल्यामध्ये कैदखान्यामध्ये ठेवलं होतं. मित्रांनो, तेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांकडे एक आदिलशाही सरदार होता रुस्तुमे जमा. या रुस्तुमे जमाचे दोन जहाज या इंग्रज अधिकाऱ्यांकडे होते. मात्र दारोजी पाटील यांना वाटले की ती जहाजं अफजल खानाची आहेत, त्यामुळे त्यांनी ती जहाज देखील जप्त केली होती. इंग्रज पाटील हे इंग्रज अधिकारी जे होते ते दारोजी पाटलांना सांगत होते की ती जहाजं रुस्तुमे जमाची आहेत, आमचा आणि रुस्तुमे जमा यांचा काहीतरी व्यापारासंबंधित करार झाला होता, त्या करारान्वये रुस्तुमे जमा इंग्रजांना काही पैसे देणे लागत होता, ते पैसे देणे रुस्तुमे जमाला शक्य नव्हतं, त्यांनी त्यामुळे त्यांनी आपली ही जी दोन जहाजं आहेत ती इंग्रजांकडे गिरवी म्हणजे त्यांच्याकडे ठेवायला दिली होती. जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाही तोपर्यंत ही जहाजं तुमची तुम्ही सांभाळा, त्यामुळे ती जहाजे आम्हाला परत करा अशी विनंती या इंग्रज अधिकाऱ्यांनी दारोजी पाटलांना केली. दारोजी पाटील म्हणाले ह्याचा न्यायनिवाडा आमचे छत्रपती शिवाजी महाराजच करतील. त्यामुळे नंतर हे प्रकरण जे आहे शिवाजी महाराजांकडे गेलं आणि शिवाजी महाराजांनी सर्व गोष्टीची शहानिशा करून त्या इंग्रज अधिकाऱ्यांना सोडून दिलं आणि त्यांची जी जहाजं जी मराठ्यांनी जप्त केली होती ती जहाजं देखील त्यांना सुपूर्द करण्यात आली. त्याच्या बदल्यात एक करार करण्यात आला की इथून पुढे इंग्रजांनी कोणत्याही मराठ्यांच्या शत्रूला मराठ्यांच्या विरोधात मदत करायची नाही असा एक करार करण्यात आला आणि त्या इंग्रज अधिकाऱ्यांना सोडून देण्यात आलं. मात्र मित्रांनो, या इंग्रज अधिकाऱ्यांना जिथं कैद करून ठेवलं होतं ती जागा म्हणजे हा खारेपाटणचा किल्ला. आज आपण जेव्हा या खारेपाटणच्या किल्ल्यावर येतो, खारेपाटण गावातून अतिशय उत्तम असा डांबरी मार्ग किल्ल्यापर्यंत बनवण्यात आला आहे. किल्ल्यामध्ये एक देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या मंदिराची उत्तमरित्या डागडुजी करून अतिशय सुंदर प्रशस्त असं मंदिर बांधण्यात आलं आहे. मात्र आज दुर्दैवाची गोष्ट म्हणजे किल्ल्यावरती येणारा जो प्रवेश मार्ग आहे त्या प्रवेश मार्गांचे जे पायऱ्या आहेत त्या पायऱ्या किल्ल्यावरती हा एक प्रचंड भला मोठा बुरुज आपल्याला बघता येईल. हा प्रचंड मोठा बुरुज, थोडीफार तुरळक तटबंदी, एक दोन पाण्याचे टाके, बांधकामाचे चौथरे असे फारच कमी दुर्गावशेष आज आपल्याला खारेपाटण किल्ल्यावरती बघता येतात. मात्र मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास जर आपण धुंडाळला तर तुम्हाला ह्या गोष्टीची कल्पना नक्की येईल की कधी काळी हा किल्ला अतिशय अवशेष संपन्न होता. तिथं इंग्रज अधिकाऱ्यांना डांबून ठेवण्यासाठी काळकोठडीची व्यवस्था होती. त्या किल्ल्यावरती नक्कीच सुरक्षेसाठी प्रचंड मोठी तटबंदी असेल, अनेक बुरुज असतील, तोफा असतील. या किल्ल्यावरती कदाचित तटबंदीच्या एकामागे एक असे एक दोन थर असतील, विविध प्रवेश मार्ग असतील, एखादा चोर मार्ग असेल, दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग किल्ल्यावरती येण्यासाठी असतील. आणि वाघोटन नदीवरती होणारा जो व्यापार आहे त्या व्यापारावरती देखरेखीसाठी हा किल्ला होता. त्यामुळे इथे जकात जमा केली जात असावी. या ठिकाणी जर का किल्ल्यावरती जर का येण्याचा येणारा जो व्यापार व्यापारामार्गे येणारा जो माल आहे तो माल साठवण्यासाठी इथं कदाचित तो गोदाम वगैरे असतील. मात्र मित्रांनो, एक दुर्दैवाची गोष्ट अशी म्हणावी लागेल की जसा काळ उलटत गेला तसं तसं किल्ल्याची पडझड होत गेली. इसवी सन अठराशे पन्नास साली इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये युद्ध झाले आणि हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि त्या युद्धामध्ये खास करून या वाघोटनच्या किल्ल्याची जास्त नासधूस झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हीच विनंती की जेव्हा तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भटकंतीला याल तेव्हा तुम्ही वेळात वेळ काढून ह्या छोटेखानी खारेपाटण किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. आता किल्ल्याला वरपर्यंत गाडी मार्ग आहे, देवीच्या मंदिरापर्यंत थेट तुम्ही तुमच्या वाहनाने येऊ शकता. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबियांना, घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांना देखील इथे घेऊन या. या किल्ल्याचा इतिहास, या किल्ल्याचं भौगोलिक महत्त्व, या किल्ल्याचा असणारा इंग्रज मराठा युद्धाशी संबंध, हा इतिहास तुम्ही तुमच्या घरच्यांना देखील सांगा, पुढच्या पिढीला देखील सांगा आणि त्याच्यासाठी या ऐतिहासिक वास्तूला भेट देणं खूप गरजेचं आहे. या ऐतिहासिक किल्ल्याला तुम्ही अवश्य भेट द्या हीच विनंती. जेव्हा तुम्ही मुंबई गोवा महामार्गावरती जाता, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यावरच या मुंबई गोवा महामार्गावरतीच खारेपाटण हे गाव वसलेलं आहे. गावापासून अतिशय जवळच अगदी दहा पंधरा मिनिटामध्येच तुम्ही किल्ल्याच्या वरपर्यंत तुम्ही स्वतःच्या वाहनाने येऊ शकता. तसेच जर का तुम्ही कोल्हापूर सातारा ह्या मार्गे आलात तर गगनबावडा आणि अणुस्कुरा घाटाने तुम्ही खारेपाटणवरती पोहोचू शकता. गगनबावडापासून केवळ चाळीस एक किलोमीटर, अतिशय तीस तीस चाळीस मिनिटामध्ये तुम्ही किल्ल्यापर्यंत तुम्ही येऊ शकता. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या खारेपाटण किल्ल्याच्या जवळच कपिलेश्वर नावाचं एक विष्णूचं मंदिर आहे. की या मंदिरामध्ये असणारी विष्णूची जी मूर्ती आहे ही देखील अतिशय पुरातन शिलाहारकालीन ही विष्णूची मूर्ती असं सांगितलं जातं. अतिशय सुंदर मंदिर आणि अतिशय सुंदर कोरीवकाम असणारी ती विष्णूचं मंदिर आणि विष्णूची मूर्ती आहे. त्या मंदिराला देखील तुम्ही अवश्य भेट द्या हीच विनंती. तर मित्रांनो, असा खारेपाटण किल्ला अतिशय अविख्यात छोटेखानी असणारा किल्ला, फार कमी लोकांना माहिती आहे. आपल्या शिलाहार राजवंशापासून ते अगदी इंग्रज मराठापर्यंत या किल्ल्याचा इतिहास, या ऐतिहासिक ठिकाणाला अवश्य भेट द्यावी तुम्ही हीच विनंती. धन्यवाद.